हाय फ्रेंड्स, चला बनवूया उपवासाचे डोसे. तर त्यासाठी 2 वाटी भगर घेतलेला आहे आणि 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हे स्वच्छ पाण्याने छान धुवून घ्यायचं आहे. प्रमाण तुम्ही ह्याच पद्धतीने घ्यायचं आहे, कमी बनवा किंवा जास्त बनवा. वाटी छोटी घ्यायची कमी बनवायचं असेल तर, जास्त बनवायचं असेल तर दुसरं मोठं भांडं घ्यायचं, पण प्रमाण याच पद्धतीने घ्यायचं आहे. जसं 2 वाट्या भगर घेतला तर 1 वाटी साबुदाणा स्वच्छ धुवून घेतला, अर्धा तास भिजत टाकून ठेवला होता. आता आपण याला छान पेस्ट करून घ्यायचं आहे. तुम्हाला जसे डोसे बनवता येतात, घट्ट पाहिजे पातळ पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तर मी या पद्धतीने पेस्ट बनवून घेतलेला आहे. सर्व पेस्ट आता आपला हा तयार आहे. तर आता याला आपण एका साईडला ठेवून देऊ आणि हिरवी चटणी बनवून घेऊया आपण. अगोदर ठेचा बनवून घेऊ, आपल्याला भाजीमध्ये टाकायचा आहे. अद्रक आणि मिरची आणि शेंगदाणे भाजलेले घेतले, त्याला आपण असं दरदरा कुटून घेतलेला आहे, म्हणजे जास्त बारीक करायचं नाही आहे. असं वाटून घेतल्याच्या नंतर आता उपवासाची चटणी बनवूया. थोडं अद्रक टाकलं, शेंगदाणे टाकले आणि हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तुम्हाला जेवढी चटणी बनवायची आहे त्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. तर या पद्धतीने पाणी आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपण त्याचा पेस्ट करून घेतलेला आहे. आता याला आपण तडका देऊया. चटणीला तडका द्यायसाठी थोडं तूप गरम केलं, जिरं आणि कढीपत्ता टाकलेला आहे. तुम्ही या जागेवर सुकी लाल मिरची पण टाकू शकता. तर आता आपण हा तडका चटणीमध्ये टाकला आणि चटणी आपली ही तयार आहे. तर चला आता भाजी बनवूया उपवासासाठी. डोशासोबत खायसाठी भाजी बनवायची आहे. तर थोडंसं तूप गरम केलं, त्यामध्ये जिरं टाकलेलं आहे. जिरं छान जिऱ्याची फोडणी झाल्याच्यानंतर हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता टाकलेला आहे, तेही छान परतून घ्यायचं आहे. ते छान परतून झाल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये अद्रक आणि मिरची, शेंगदाण्याची जी कूट बनवला होता तो टाकलेला आहे. तो 5 मिनटं छान कळसून घ्यायचा आहे तेलामध्ये आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान कळसून घ्यायचं आहे. शेंगदाणे खमंग छान असे कळसले गेले की त्याच्यामध्ये आपण उकडलेले आलू टाकायचे आहे. तुम्ही शेंगदाण्याचा कूट हा वरून पण टाकू शकता, पण सोबत टाकला की थोडं जास्त टेस्टी वाटते. तर या पद्धतीने आपण उकडलेले आलू टाकले आणि आता ते छान मिक्स करून 5 मिनटं वाफ येऊ द्यायची आहे. तर आपली ही आलूची भाजी आता छान तयार झालेली आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये कोथिंबीर खात असेल तर तीही टाकू शकता. तर आता मसाला डोसा बनवायला सुरुवात करूया. तर डोसा बॅटरमध्ये आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत तावा छान गरम करून घेतलेला आहे. त्याच्यावरती आपण थोडंसं तूप टाकायचं. तुम्ही तुपाऐवजी तेल पण टाकू शकता, तुम्हाला जे तेल खायचं आहे ते टाकू शकता.
आणि छान असं 2 वाट्या टाकून या पद्धतीने डोसा छान आपण बनवून घ्यायचा आहे. बघा किती मस्त असे हे डोसे तयार होतात. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, खूप मस्त अशी ही रेसिपी आहे. थोडंसं थांबायचं, थोडं साईडनी तूप टाकायचं, ते कडा सोडायला लागते. डोसा छान कडक पाहिजे असेल तर जास्त वेळ ठेवायचा आहे. आणि दोन्ही बाजूनी छान आपण आता शिजवून घेऊन राहिलेलो आहोत. तुम्ही एका साईडने शिजवलं तरीही चालते. जसं आपण डोसे बनवतो त्या पद्धतीने डोसे बनवून घ्यायचे आहे. सोबतच आलूची भाजी पण तुम्ही डोशामध्ये टाकू शकता. मी वेगळं वेगळं सर्व करून राहिलेली आहे. तर आणखी एक डोसा तुम्हाला मी बनवून दाखवते. या पद्धतीने बॅटर टाकायचं आणि छान पसरवून घ्यायचं आहे. तावा छान गरम करून गॅस कमी करून घ्यायचा आहे, नाहीतर चिपकून पडतो डोसा. गरम झाल्याच्या नंतर गॅस कमी केलेला आणि त्याच्यावरती आता बॅटर पसरवलं आणि थोडंसं तूप टाकलं आणि 5 मिनटं थांबायचं, असं मंद आचेवर छान होऊ द्यायचं. छान क्रिस्पी असा हा डोसा आपला तयार आहे. रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि नक्की ट्राय करून बघा. खूप मस्त अशी ही पोटभरीचा नाश्ता आहे. व्हिडिओ बघितल्यास खूप खूप धन्यवाद.